नमस्कार. नातीचा अभ्यास घेत असताना आजोबांना लागली अभ्यासाची गोडी अन 71व्या वर्षी बनले चक्क CA. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel dailyupdate पाहण्यासाठी जरूर सबस्क्राईब करून घ्या. एखाद्या गोष्टीसाठी आपण जीव तोडून मेहनत घेतो, पण बऱ्याच वेळा ती गोष्ट आपल्या हातून प्रयत्न करूनही निसटते. पण काही लोकांना ती गोष्ट एवढ्या सहजतेने मिळते की काही बोलूच नका. मग त्याच्यामागे नशीब किंवा अजून काही आहे हे मात्र माहीत नाही. सध्या Jaipur येथे एक अशी घटना घडली आहे जी ऐकून तुम्हीसुद्धा शॉक होऊन जाल. Jaipur येथील 71 वर्षीय ताराचंद agrawal हे त्यांच्या CAचा अभ्यास करणाऱ्या नातीला ते मदत करायचे. मदत करत असताना स्वतः agrawal हे प्रेरित झाले अन अभ्यासाला त्यांनी सुरुवात केली. माजी bank कर्मचारी असलेले agrawal यांनी ही आव्हानात्मक परीक्षा पार केली अन ते त्या परीक्षेत यशस्वीसुद्धा झाले. सध्या त्यांची ही बातमी सर्वत्र पसरली असून आयुष्यभर शिकण्याचे आणि अढळ दृढनिश्चयाचे प्रेरणादायी उदाहरण म्हणून ते प्रसिद्ध होत आहेत.